गुरुवारी कोपरगाव शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ दोन गटात वाद होऊन गोळीबार झाला. या गोळीबाराच्या घटनेत एक तरुण जखमी झाला आहे. सदर गोळीबार प्रकरण चांगलंच तापलं असून शुक्रवारी संध्याकाळी विवेक कोल्हे यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थकांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत घडलेल्या घटनेचा निषेध करत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन दिले. सत्ताधारी आमदार गोळीबार प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालत असल्याचे म्हणत विवेक कोल्हे यांनी सत्ताधारी आमदार व त्यांच्या स्वयंसहाय्यकांवर गंभीर आरोप करत फोटो आणि व्हिडिओ दाखवले आहेत.
काल कोपरगाव शहरात जो गोळीबार झाला त्यात आपण आज काही फोटो आणि व्हिडिओ दाखवून थेट लोकप्रतिनिधींवरती आरोप केले. काय नेमका आरोप आहे, काय प्रकार आहे?
निश्चितपणाने जे आरोपी काल गोळीबार प्रकरणामध्ये त्या ठिकाणी पकडले गेलेले आहे, ते गोळीबार करायच्या आधी त्या ठिकाणी आमदारांचं स्टेटस ठेवून स्वतःला त्या ठिकाणी बॉस आमदारांना म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्टेटस ठेवलेले होते. गेल्या 10 दिवसापूर्वी देखील अशाच प्रकारचा गोळीबार जो गेल्या 8-10 वर्षामध्ये या शहरात कधी झाला नव्हता तशा पद्धतीचा बंदुकीचा धाक दाखवून या ठिकाणी एक उद्योग झाला होता, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आणि गेल्या 10 दिवसामध्ये हा जो संबंधित आरोपी होता त्या ठिकाणी आमदारांचे वेगवेगळ्या पद्धतीने फ्लेक्स लावून त्या ठिकाणी त्यांनी आमदारांना बॉस म्हणून संबोधितलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या मागं जो कुख्यात गुन्हेगार आहे त्याला कुठंतरी राजआश्रय देण्याचं काम या ठिकाणचे लोकप्रतिनिधी केलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्याचं दुसरं कारण असं, कारण की ज्याच्यावर गोळीबार झालेली आहे त्याच्यावर त्या स्वतः गोळीबार ज्याच्यावर झाली आहे, कुठे आहे तो व्हिडिओ, गोळीबार झालेली आहे तर त्याच्या स्वतः त्यांनी तिथं म्हटलेलं आहे की आमदारांचे स्वीय सहाय्यक जोशी आणि आमदार आशुतोष काळे यांचं त्याला पाठबळ असल्यामुळं तो ही माझ्यावर गोळीबार केलेला आहे असं त्यांनी उघडपणे म्हटलेलं आहे. आमचं पोलिसांना एवढंच विचारणं होतं की तुम्ही या पद्धतीने लोकप्रतिनिधींची विचारणा करणार आहात का नाही. राजरोसपणे चक्री, बिंगो, त्या ठिकाणी गांजा विक्री या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे. तलवारीचा कारखाना देखील आढळला होता, त्यावरही राजकीय हस्तक्षेप होऊन त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही. धर्मग्रंथाची विटंबना झाली, मौलाना किंवा धर्मगुरूंना त्या ठिकाणी मारलं गेलं किंवा विशिष्ट समुदायाच्या जातीवाचक त्या ठिकाणी बोललं गेलं, कुठलेही केसेस तडीस गेलेल्या नाही. याच्या मागं सगळीकडे राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे हे झालेलं आहे. हे उघडपणे दिसतंय, कारण की समोर कृत्य करणारे किंवा गुन्हा करणारे हे सर्व लोक त्या ठिकाणी संबंधित आमदारांच्या पक्षाचं बिल्ला लावून फिरत असल्यामुळं हे सगळं होतं आहे असा आमचा थेट आरोप या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावं हीच आम्ही त्यांना निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
काय अपेक्षा आहे, काय कारवाई व्हायला पाहिजे या प्रकरणात?
निश्चितपणाने ज्यावेळेस आमच्या महिला भगिनी शाळेतून सुटल्या त्यांच्यासमोर पोलिसापासून हाकेवर असलेल्या अंतरावर गोळीबार होतो आणि त्यांच्यावर कुठल्याही वचक या ठिकाणी राहिलेलं नाही. त्यांना आरोप होऊन त्यांच्यावर जास्तीत जास्त शिक्षा व्हावी.
त्याच्या मागचं, गुन्ह्यामागचं जे कारण आहे ते जे कळतं आहे आम्हाला की या शहरात चाललेले 2 नंबरचे धंदे आणि हे सगळे राजकीय स्वार्थापोटी पोचले जाणारे गुंड या ठिकाणी आमदारांच्या पक्षातले आहे. मोठा रेशन घोटाळा गेले 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने मागणी करतो आहे. त्या घोटाळ्याची कुठली चौकशी झालेली नाही आहे आणि त्याच्याच सहजारित्या मिळणाऱ्या पैशांवरून हा वाद उद्भवतो, वाटपावरून हा वाद उद्भवतो, राजरोसपणे वाळू त्या ठिकाणी चालू आहे.
कुठल्याही अवैध धंद्याला कुठल्याही प्रकारचं पाठबळ किंवा अवैध धंद्याला परवानगी कुठलाही प्रशासकीय शासकीय अधिकारी देत नाही. जर असे कुठे असतील तर आम्ही आजपासूनच कारवाई सुरू करू.